नमस्कार, तर आज आपण आलो आहे दौंड तालुक्यातील गाऱ्या गावातील एक प्रगतशील शेतकरी अजय नंदखेडे यांच्याकडे. तर अ, आज ते आपल्याला कपाशी या पिकाबद्दल अ, रोग आणि पाणी व्यवस्थापन आणि कीड नियंत्रण याच्याबद्दल थोडंफार मार्गदर्शन करतील. तर आपण त्यांच्यासोबत बोलू.
नमस्ते, मी अजय दत्तात्रय नानखिले. आपण आज या कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर या कपाशीच्या प्लॉटमध्ये सध्या या दूषित वातावरणामुळे, सततच्या अं, आभाळामुळे जे काही अं, आता सध्या जे रोग आहेत, जे काही कीड आहे, ती कोणती कोणती आहे ती पाहणार आहोत. तर सध्याला आता इथे आपण जर पाहिलं तर अँथ्रॅकनोज नावाचा एक असा एक फंगिस फंगस थोडक्यात म्हणून करपा एक थोडक्यात आ- आलेला आहे.
करपा म्हणजे जवळजवळ. हम्म.
बॅक साईडला त्याचा भरपूर प्रमाणात असा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर त्याच्यात त्या पानाला भरपूर प्रमाणात असं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर आपण अ, क- किडीच्या बाबतीत जर पाहायला गेलो तर पान पूर्णपणे आक आकसलेलं आहे. त्या त्याचं कारण असं आहे की त्याला एक मावा म्हणजे थोडक्यात तुमचे थ्रिप्स वगैरे किंवा तुमचे अ, कीटक बाकीचे काय असतील, आफिड्स वगैरे, जसिड्स, ह्या यांचा पा प्रादुर्भाव भरपूर प्रमाणात आलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर खूप प्रमाणात असं स्ट्रेस आलेला आहे. त्याच्याबरोबरच तुम्हाला या अ, पावसा सततच्या झिरझिर ही पाऊस आहे, त्या पावसामुळे आपण काय पाणी दिलेलं नाही, पण तरीही त्या पा आतील आहे ना माती पूर्णपणे कडक झालेली आहे सततच्या पावसामुळे. पण इव्हॅपरेट होण्याचं प्रमाण हे कमी आहे. त्याच्यासाठी आपल्याला आहे ना एक वरून पाणी दिलं तर त्या कारणाने ते प- माती मोकळी होण्यास बी मदत होईल आणि आपले काही वेगवेगळ्या ड्रिचिंग असतील त्या माध्यमातून बी आपल्याला त्याला सोयीस्कर असं सोल्युशन काढता येईल.
तर मग आता तुम्हाला काय वाटतं की सध्या पाऊस तर चालू आहे, पण मग पावसासोबत फ्लडचं पाणी द्यावं की नाही?
तर आपल्याला अंदाज असा घ्यावा लागेल की आपल्याला पावसाचा एक अं, कसं म, कधी पडतोय हे पाहावं लागेल. तर त्यानुसार जर आपल्याला पाणी फ्लडिंगने देता आलं तर ते नियोजन एक व्यवस्थितरित्या करता आलं तर काय अडचण नाही, मग त्याने आपण पाणी देऊ शकतो.